नमस्कार मित्रांनो, माझी परीक्षा माझी तयारी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण पाच बाजाराचे प्रकार ह्या प्रकरणामधील आज आपण V I M P question अभ्यासणार आहोत. ह्या प्रकरणात दोन हजार एकवीस मध्ये कोणत्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे त्याविषयीची माहिती अभ्यासणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी बाजाराचे प्रकार हे प्रकरण निवडलेले आहे अभ्यास करण्यासाठी, त्या विद्यार्थ्यांनी कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे हे आपल्याला ह्या व्हिडिओमधून समजणार. मित्रांनो, आपण जर प्रथमच हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्याला विनंती आहे की यापूर्वी आपण प्रकरण एक ते चार पर्यंत असणाऱ्या प्रकरणांच्या संदर्भात अशाच पद्धतीचे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते देखील व्हिडिओ अभ्यासा आणि त्या प्रकरणातील कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा हे समजून घ्या. मित्रांनो, या प्रकरणामध्ये पहिला प्रश्न आपल्याला अभ्यासायचा आहे बाजाराचे वर्गीकरण स्पष्ट करा. बाजाराचं वर्गीकरण दिलेलं आहे तर बाजाराचं वर्गीकरण अभ्यासा. त्यानंतर पूर्ण स्पर्धेची वैशिष्ट्ये आहेत, हा महत्त्वाचा प्रश्न आहे कारण याच्यावरती प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. पूर्ण स्पर्धेच्या संदर्भात जर वैशिष्ट्ये नाही विचारली तर ह्या पूर्ण स्पर्धेच्या संदर्भातील किंमत निश्चितीवरती हमखास प्रश्न असणार आहे, म्हणजे दोघांमध्ये एक प्रश्न असणारच आहे, म्हणून तुम्हाला हे दोन्ही प्रश्न करून ठेवायचे आहेत. त्यानंतर चौथा प्रश्न ह्या प्रकरणात आहे मक्तेदारीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. मक्तेदारीचे प्रकार आहेत परंतु ह्या वर्षी तुमच्या सिलेबसमधून ते कॅन्सल झालेले आहेत, म्हणून त्या घटकाचा अभ्यास करण्याची गरज नाही. नंतर पाचवा प्रश्न आहे मक्तेदारीयुक्त स्पर्धेचे वैशिष्ट्ये स्पष्ट करा, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि शेवटचा प्रश्न अल्पाधिकार बाजाराचे वैशिष्ट्ये स्पष्ट करा. एवढे प्रश्न तुम्ही सहा क्वेश्चन या ठिकाणी केले तर ह्या बाजारातील प्रकरणाचा संपूर्ण अभ्यास तुमचा क्लिअर झालेला असेल आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्कीच सांगता येतील. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल आणि परीक्षेसाठी याचं महत्त्व आपल्याला वाटत असेल तर आपल्या मित्रांपर्यंत नक्कीच व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना ह्या संदर्भातील माहिती उपयोगी पडेल. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या प्रकरणातील प्रश्नांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.